नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्यासमोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजच्या इम्पॉर्टंट न्यूज. आजच्या इम्पॉर्टंट न्यूज आहेत, मुलांना आजपासूनच लवकरच लस कवच भेटणार आहे. पंधरा ते अठरा वर्षा गटातील साठ लाख मुलं याच्यासाठी पात्र झालेली आहेत. कोरोनाच्या उत्परिवर्तित ओमिक्रॉन या विषाणूचा वेगाने प्रसार सुरू असल्याच्या पार्श्वभूमीवर पंधरा ते अठरा वयोगटातील मुलांचं लसीकरण सुरू होत आहे आणि कोवॅक्सिन ही लस वापरण्यात येणार असून राज्यातील सहाशे पन्नास केंद्रावर साठ लाख मुलांचं लसीकरण करण्यात येणार आहे आणि त्याच्यासाठी कोविन संकेतस्थळावर नाव नोंदणी एक प्रकारे चालू झालेली आपल्याला दिसते. दोन हजार सात मध्ये किंवा त्यापूर्वी जन्मलेली सर्व मुले कोरोना प्रतिबंधक लस लसीकरणासाठी पात्र आहेत अशी राज्याच्या आरोग्य विभागाने माहिती दिली आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, साखर ऊसावरील अनुदान प्रकरण. हे जे अनुदान प्रकरण आहे म्हणजे सबसिडीचे जे प्रकरण आहे याच्यामध्ये आपली जी डब्ल्यू टी ओ आहे, वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, याची इस्टॅब्लिशमेंट नाईन्टीन नाईन्टी फाईव्ह मध्ये जी झाली होती, याचं हेडक्वार्टर जे आहे जिनेवा स्वित्झर्लंड. याच्यामध्ये डब्ल्यू टी ओ जे आहे, डब्ल्यू टी ओ काय काम करतं, वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन म्हणजे जागतिक व्यापार संघटना काय काम करते, की जागतिक व्यापार संघटनेचे तत्व काय आहेत, की एक प्रकारे जास्तीत जास्त जागतिक व्यापाराला प्रमोट करणं, एक प्रकारे कोणताही फेअर आणि पारदर्शकता एक प्रकारे ट्रेड प्रॅक्टिसमध्ये आणणं आणि सगळ्याला एखादा जागतिक प्लॅटफॉर्म प्रोव्हाइड करून देणं ट्रेडसाठी, हे त्याचे मुख्य उद्दिष्ट आहेत. आता साखर आणि ऊसावरील जे अनुदान प्रकरण आहे की ज्याच्यामध्ये साखरसाठी आणि ऊसासाठी भारत अनुदान देत आहे, त्याच्यामध्ये भारताच्या देशांतर्गत उपाय जागतिक व्यापार नियमाशी विसंगत असल्यानं डब्ल्यू टी ओ निर्णयाविरोधात भारताने अपील प्राधिकरणात दाद मागितलेली आहे. म्हणजे ॲपलेट जे ट्रायब्युनल आहे त्याच्यामध्ये एक प्रकारे दाद मागितली आहे. डब्ल्यू टी ओच्या तंटा निवारण समितीचे निकष अवास्तव अतार्किक असल्याचं भारताने म्हटलंय. अशा प्रकारच्या वादासंदर्भात अंतिम निर्णय देणारा W T O appeal tribunal अपीलीय प्राधिकरणाने भारताने दाद मागितली असल्याची माहिती सरकारी अधिकाऱ्यांनी दिली आहे. ब्राझील, ऑस्ट्रेलिया आणि ग्लोबल यांनी दोन हजार एकोणीस मध्ये भारताच्या साखर अनुदानाबाबत निर्णयाविरुद्ध डब्ल्यू टी ओच्या तंटा निवारण समितीकडे तक्रार केली होती. ऊस उत्पादक आणि साखरेवरील निर्यात अनुदान देण्याबाबत भारताचे उपाय जागतिक व्यापार नियमाशी सुसंगत नाहीयेत असा त्यांनी आरोप केला होता. आणि कृषी कराराच्या विशेष तरतुदीच्या अनुबाबत ज्या नियमाचे आणि व्यापारी दरावरील सामान्य गॅटच्या ते विसंगत असल्याचं देखील त्या देशाने सांगितलं होतं. आता याच्यामध्ये आपण माहिती मिळूया की गॅट डब्ल्यू टी ओ मध्ये वर्किंग कशा पद्धतीचे होते, की डब्ल्यू टी ओ मध्ये मिनिस्टर कॉन्फरन्स, डब्ल्यू टी ओची मिनिस्टर कॉन्फरन्स ही प्रत्येक दोन इयर्सला भरते आणि डे टू डे ऑपरेशन करण्यासाठी जनरल काउन्सिल ही डब्ल्यू टी ओ मध्ये असते. म्हणजे जनरल काउन्सिल डब्ल्यू टी ओची जी जनरल काउन्सिल आहे ती डे टू डे ऑपरेशन्स, बिझनेसचे जे ऑपरेशन्स आहेत ते करण्यासाठी प्लस याच्यामध्ये डिस्प्यूट रिझॉल्युशन म्हणजे एखादा तंटावाद, डिस्प्यूट रिझॉल्युशन म्हणून ही जनरल काउन्सिल वर्क करते. आता याच्यामध्ये बरेच जे अग्रीमेंट्स आहेत, आधी डब्ल्यूटीओ हे एक्झिस्टेड नव्हतं. GATT, General Agreement on Trade and Tariff, he organisation एकोणीसशे अठ्ठेचाळीसला अस्तित्वात आली, परंतु या ऑर्गनायझेशनमध्ये ट्रेड रिलेटेडच, गुड्स रिलेटेडच ज्या प्रोव्हिजन्स होत्या त्या प्रोव्हिजन्स एक प्रकारे होत्या. सर्व्हिसेस रिलेटेड कोणतेही प्रोव्हिजन्स याच्यामध्ये एक्सपोर्ट इम्पोर्टचे नव्हते, जे डब्ल्यूटीओ मध्ये ऍड करण्यात आले. प्लस डब्ल्यूटीओ ची नाईन्टीन नाईन्टी फाईव्हला जेव्हा एस्टॅब्लिशमेंट झाली तेव्हा I P R, intellectual property right अशा गोष्टी देखील डब्ल्यूटीओ मध्ये ऍड झाल्या. त्याच्यामध्ये डब्ल्यूटीओ चे वेगवेगळे अग्रीमेंट्स आहेत. त्याच्यामध्ये अग्रीमेंट ऑन ॲग्रिकल्चर, की ॲग्रिकल्चर कशा पद्धतीने केलं पाहिजे त्याच्यासाठी वेगवेगळे अग्रीमेंट्स आहेत. आता डिस्प्यूट रिझोल्युशनचं काम तर आपण सांगितलं की जनरल काउन्सिल करते, जनरल काउन्सिल करते, पण जनरल काउन्सिलचा निर्णय एखाद्या देशाला मान्य नसेल, जनरल काउन्सिलचा निर्णय एखाद्या देशाला मान्य नसेल तर ज्या पद्धतीने भारत डब्ल्यूटीओ ॲपलेट ट्रायब्युनलमध्ये गेला त्या पद्धतीने डब्ल्यूटीओ एबीचं A B W T O appellate tribunal हे जे आहे की एक प्रकारे इथे जो आहे की डिसिजन आपण जो आहे की एक प्रकारे चॅलेंज करू शकतो. डिसिजन इथे चॅलेंज केला तर त्या देशाला हिने जी डब्ल्यूटीओ एटीने जी पण एक प्रकारे निर्णय दिलाय तो निर्णय त्या कंट्रीला स्वीकार करावा लागेल. आणि ही जी ॲपलेट बॉडी आहे डब्ल्यूटीओ ची जी सर्वोच्च बॉडी मानली जाते डिस्प्यूट रिझोल्युशन मेकॅनिझमसाठी, म्हणजे काय की आपल्यामध्ये जसं सुप्रीम कोर्ट ही सर्वोच्च डिसिजन बॉडी आहे तशा पद्धतीने dispute settlement body appellate body जी आहे डब्ल्यूटीओ ची, तर ती जी आहे ती सर्वोच्च डिसिजन याच्यामध्ये घेते. डब्ल्यूटीओ एबी म्हणजे ॲपलेट बॉडी. ओके, तर अशा पद्धतीने जे आहे की या याच्यामध्ये अग्रीमेंट ऑन ॲग्रिकल्चर जे पण साईन केलेले आहेत त्याच्यामध्ये भारत एखादी सबसिडी देत असेल तर काय होणार की भारताचा माल, भारत एखादा सबसिडी देत असेल तर भारताचा माल परदेशात विकताना जर एखाद्या शेतकऱ्याला सबसिडी दिली तर परदेशात विकताना तो माल स्वस्त होणार, ओके, चीप होणार. तर त्याच्यामुळे हे जे लोक आहेत की तुम्ही जे आहेत की फेअर मॅनर मध्ये ग्लोबल कॉम्पिटिशन एक प्रकारे कॉम्पिटेटिव्ह प्राइजेस तुमच्या नाही आहेत ग्लोबली, त्याच्यामुळे जे आहे की ब्राझील आणि अनेक कंट्रीने जे आहे की एक प्रकारे जी केस आहे ती इंडियावर केली होती की याच्यामध्ये साखरेवर आणि उसावर एक प्रकारे अनुदान जे आहे सबसिडीज दिली आहेत त्या सबसिडीज इलिगली पद्धतीने दिल्या जातात. त्यामुळे ब्राझील, ऑस्ट्रेलिया आणि गव्हर्नमेंटने दोन हजार एकोणीस मध्ये भारताच्या साखर अनुदानाबद्दल डब्ल्यूटीओच्या तंटा निवारण समितीकडे तक्रार केली होती. आणि आता जे आहे की डब्ल्यूटीओ भारताने जे आहे ॲपलेट बॉडीमध्ये अपिलीय प्राधिकरणामध्ये भारताने आता जी आहे ती दाद मागितलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे बारा ते चोवीस एप्रिल दरम्यान उदगीरला होणार आहे आणि संमेलन अध्यक्षपदी भारत रासने यांची निवड झालेली आहे. उदगीर येथील पंच्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलन अध्यक्षपदी भारत सासने यांच्या नावावर महामंडळाने बैठकीत शिक्कामार्फत करण्यात आला. नागपूर, पुणे, मुंबई, औरंगाबाद या सर्व घटक मंडळातून आलेल्या नावावर चर्चा झाल्यानंतर काही मिनिटातच सासने यांचं अध्यक्ष होतील असं ठरवण्यात आलं.
नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाबाबत केंद्र सरकारचं सर्वोच्च न्यायालयाला प्रतिज्ञापत्र. याच्यामध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी आठ लाखाच्या उत्पादन मर्यादेसाठी त्रिक्षेत्रीय समितीची एक शिफारस स्वीकारण्याचा निर्णय माहिती केंद्र सरकारने सर्वोच्च न्यायालयाला दिला. याच्यामध्ये E W S economic weak section या पात्रतेसाठी कौटुंबिक उत्पादन जे आहे ते एक प्रकारे आठ लाखापर्यंतच ठेवण्याची मर्यादा एक प्रकारे अहवालात सांगितली आहे. त्यामुळे आठ लाख आणि त्याहून कमी कौटुंबिक वार्षिक उत्पन्न असल्यालाच भाग आर्थिक दुर्बल घटकासाठीच्या आरक्षणाचा त्याला लाभ मिळेल असं केंद्र सरकारने नीट पीजीच्या प्रवेश प्रक्रियेबाबत न्यायालयात दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात म्हटलं आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे पेगासस बाबत. पेगासस एक जे स्पायवेअर होतं, हेरगिरीसाठी वापरल्या जाणारा सॉफ्टवेअरचा जो प्रयोग होता याच्या पेगासस बाबत समितीकडे तक्रार करण्यासाठी सात जानेवारी पर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. पेगासस या हेरगिरीसाठी वापरल्या जाणाऱ्या सॉफ्टवेअरचा प्रयोग आपल्या भ्रमणध्वनी संचारावर झाल्याची शंका ज्या नागरिकाला आहे त्यांनी तक्रारीसाठी आपल्याशी संपर्क साधावा अशी सूचना सर्वोच्च न्यायालयाने नियुक्त केलेल्या तांत्रिक समितीने दिलेली आपल्याला दिसते. मध्य रेल्वेचा मेगा ब्लॉक रेतीबंदर उन्नत मार्गिकेवरून आजपासून एक प्रकारे वाहतूक होणार आहे. बहुप्रतीक्षित ठाणे ते दिवा आणि पाचव्या सहाव्या मार्गिकेवर मुंबई ते रेतीबंदर येथील उन्नत मार्गिकेवरून रेल्वेची धीम्या उपनगरी रेल्वे वाहतूक सुरू होणार आहे. ठाणे दिवा पाचव्या सहाव्या मार्गिकेवर काम अंतिम टप्प्यात चालू असलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे मुलींच्या विवाहाच्या वयाची जी चिकित्सा आहे ती अठरा वर्षापासून एकवीस वर्ष करण्याची तरतूद असलेल्या विधेयकाची चिकित्सा ज्या संसदीय समितीकडे केली जाणार आहे त्याच्यामुळे एकतीस सदस्यात केवळ एक महिलाचा समावेश करण्यात आलाय. हे बालविवाह प्रतिबंधक कायदा सुधारणा विधेयक हिवाळी अधिवेशनात लोकसभेत सादर केलं. ते चिकित्सेसाठी संसदेच्या शिक्षण, महिला, बाल, युवा आणि क्रीडा विधेयक स्थायी समितीकडे पाठवण्यात आलं. या विधेयकातील तरतुदीचा देशातील महिला वर्गावर दूरगामी परिणाम होणार आहे आणि राज्यसभेच्या संकेतस्थळावर या स्थायी समितीच्या सदस्याची यादी पाहिल्यास एकतीस जणांचा समावेश याच्यामध्ये होतो आणि त्याच्यामध्ये सुष्मिता देव या केवळ एकमेव महिला या स्थायी समितीमध्ये असलेल्या आपल्याला दिसतात. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे भाजप आमदार आर एन सिंग यांचे निधन झालेले आहे. भाजपचे विधान परिषदेतील आमदार आणि मुंबई उत्तर भारतीयाचे अध्यक्ष आर एन सिंग यांचं हृदयविकाराने निधन झालेलं आहे. राज्यातील शाळांमध्ये वाचन अभियान हे राबवण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी लावण्यासाठी जिज्ञासू आणि कल्पता, सृजनशीलता विकसित व्हावी त्यामुळे राज्यभरातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या शाळेमध्ये शंभर दिवसाकरता वाचन अभियान राबवण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांसाठी वाचन हे आनंददायी, उत्सुकता वाढवणारं व्हावं यासाठी शाळांमध्ये शिक्षक, मुख्याध्यापक आणि पालकाच्या सहभागातून या अभियानांतर्गत विविध उपक्रम आयोजित केले जाणार आहेत. आणि अभियानासाठी हॅशटॅग आहे हंड्रेड डेज रीडिंग कॅम्पेन.
हॅट the rate पढे भारत, चौदा आठवडे इत्यानिहाय विविध उपक्रमाचे आयोजन, पालकांसाठी वस्ती स्तरावर वाचनास प्रवृत्त करण्यासाठी कार्यक्रम, वाचन मेळावे, आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन, मराठी भाषा गौरव दिन, मराठी भाषा संवर्धन पंधरवाडा आणि विद्यार्थ्यांसाठी प्रकल्पामध्ये ग्रंथालयात पुस्तके उपलब्ध करून देणे, गोष्टींचा शनिवार, सगळे सोडा आणि वाचा, ड्रॉप एव्हरीथिंग अँड रीड, माझी गोष्ट माझ्या भाषेत, अशा पद्धतीचे उपक्रम जे आहेत ते विद्यार्थ्यांसाठी राबवले जाणार आहेत. आणि याचा कालावधी आहे जानेवारी ते एप्रिल दोन हजार बावीस मध्ये या अभियानाची एक प्रकारे सुरुवात होणार आहे. कोरोनामुळे दिल्लीतील जागतिक पुस्तक प्रदर्शन रद्द झालेले आहे. देशभरातील पुस्तक प्रेमी आणि पुस्तकांचा कुंभमेळा मानला जाणारा राष्ट्रीय पुस्तक न्यासातर्फे प्रगती मैदानावर आठ जानेवारी पासून केल्या जाणाऱ्या जागतिक पुस्तक प्रदर्शन कोरोनाच्या वाढत्या रुग्णसंख्येने यावर्षी करकचून ब्रेक लागला आहे आणि ते जे प्रदर्शन आहे ते रद्द करण्यात आलेलं आपल्याला दिसतंय. आता खरेदी केवळ इलेक्ट्रिक वाहनाची याच्यामध्ये सरकारी विभागासाठी राज्याचा एक निर्णय आलेला आहे की वायू प्रदूषण कमी करण्यासाठी सहकारी वाहनाच्या खरेदीबाबत राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलाय आणि सरकारी ताफ्यासाठी आता एक एप्रिल ऐवजी एक जानेवारी पासूनच इलेक्ट्रिक वाहनाची खरेदी करण्यात येईल अशी माहिती राज्याचे पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांनी दिलेली आपल्याला दिसते. डॉक्टर लाड कारखाना हा राज्यात सर्वोत्कृष्ट ठरलेला आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या वतीने दोन हजार एकवीस वीस एकवीसच्या वर्षासाठी दिला जाणारा वसंतदादा पाटील सर्वोत्कृष्ट साखर कारखाना यंदा सांगली जिल्ह्यातील फलूस तालुक्यातील कुडल येथे क्रांती अग्रणी जी डी बापू लाड सहकारी कारखान्याला एक प्रकारे जाहीर झालेला आहे. अशा पद्धतीने अनेक कारखान्याला हे अनेक पुरस्कार याच्यामध्ये झाले झाले की वसंतदादा <clears throat> sugar इन्स्टिट्यूटचे उपाध्यक्ष यांच्या तसेच विलासराव देशमुख सर्वोत्कृष्ट उद्योजकता पुरस्कार दौंड, डॉक्टर आप्पासाहेब पाटील सर्वोत्कृष्ट ऊस विकास संवर्धन पुरस्कार, डॉक्टर पतंगराव कदम यांच्या सोनहिरा सहकारी कारखाना, कर्मयोगी शंकरराव पाटील सर्वोत्कृष्ट आर्थिक व्यवस्थापन पुरस्कार, Udgiri sugar and power limited Bavani इथे एक प्रकारे दिलेला आपल्याला दिसतो. आणि याच्यामध्ये उत्कृष्ट ऊस विकास संवर्धन पुरस्कार दिला जातो, विभागवार ऊसभूषण पुरस्कार, राज्यस्तरीय ऊसभूषण पुरस्कार, उत्कृष्ट आर्थिक व्यवस्थापन पुरस्कार, पुरस्कार आणि त्याच्यामध्ये जाहीर केलेले शेतकरी यांच्या यांचा देखील एक प्रकारे गौरव या पुरस्कारांनी वेगवेगळ्या केला जातो. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, ह्यू सुमले डेमचोक हा वर्ल्डचा हायेस्ट मोटारेबल रोड झालेला आहे. लडाखचा हा जो रोड आहे चिमुकली डेमचॉक रोड हा उमलिंग पास मधून जातो आणि याच्यावाला एक वर्ल्डचा सगळ्यात हायेस्ट मोटारेबल रोड म्हणून याला एक गणना त्याची केली जाते. ह्याची हाईट जवळजवळ नऊ हजार फीटवर हा रोड आहे.
आणि याचं रिकग्निशन गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये करण्यात आलेलं आपल्याला दिसतंय. आणि हा जो रोड आहे तो जवळजवळ माउंट एव्हरेस्ट मध्ये जे रोड आहेत त्यांच्यापेक्षाही मोठा हा रोड आहे, त्याचा उंच हा रोड आहे असं सांगण्यात आलंय. आणि याचा जो रोडचा जो मिलिटरी सिग्निफिकन्स आहे त्याच्यामुळे ऑब्व्हियसली सेक्युरिटी ऑपरेशनला निश्चितपणे याच्यामध्ये हेल्प होईल. इक्विपमेंटसाठी तसेच टुरिझम, एक प्रकारे पर्यटन वाढीसाठी या रोडचा निश्चितपणे उपयोग होईल. सोशो इकॉनॉमिक कंडिशन याच्यामुळे त्यांच्या वाढतील. Faster movements of armed forces म्हणजे सेक्युरिटीसाठीच याचा जास्तीत जास्त वापर होईल असं सांगण्यात येत आहे. याच्यामध्ये नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, अरुणाचल प्रदेशमध्ये जे चायना क्लेम करतो, अरुणाचल प्रदेशचा जो पार्ट आहे तो पाक चायनाचा आहे असा जो क्लेम करतो, त्याच्या अरुणाचल प्रदेशच्या सोळा जागांवर जवळजवळ चायनाने आपले स्वतःचे स्टेटचे नावं दिलेले आहेत. आणि याच्यामध्ये China's Ministry of Civil Affair ने एक स्टँडर्डायझेशन इश्यू केलं आहे, standardized names for fifteen places of Arunachal Pradesh to be used henceforth of official Chinese map. त्यांनी चायनीज मॅपमध्ये त्याचे जे नावं आहेत ते एक प्रकारे अरुणाचल प्रदेशच्या वेगवेगळ्या रिजन्सला आपल्याला दिलेले आहेत. पण याच्यामध्ये आपले जे एक्सटर्नल मिनिस्टर आहेत, परराष्ट्र मंत्री आहेत, मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स, परराष्ट्र मंत्रालयाने त्यांची हे क्लेम डिसमिस केलेला आहे, dismissed the Chinese inventions and said that की अरुणा Arunachal Pradesh is the integral part of India. आणि याच्याला चायनाने काय नाव दिलेलं आहे अरुणाचल प्रदेशला, तर झंगन्यान म्हणजे साऊथ तिबेट असं म्हणून तो शोधतो. साऊथ तिबेट म्हणून असं नाव जे आहे प्रत्येक ठिकाणी देतो. साऊथ तिबेट म्हणजेच जे आहे अरुणाचल प्रदेशचा पार्ट एक प्रकारे दाखवतो. आणि याच्यामध्ये आपल्याला माहित आहे की इंडिया आणि चायनाला जी लाईन सेपरेट करते त्या लाईनचं नाव आहे मॅकमोहन लाईन. मॅकमोहन लाईन जेव्हा ड्रॉ केली होती तेव्हा त्यांचं तेव्हा पण म्हणणं होतं की मॅकमोहन लाईनला हे मानतच नाहीयेत आणि मॅकमोहन लाईनच्या साऊथला जो भाग आहे तो चायनाचा आहे अशा पद्धतीने प्रपोजिशन जे आहे तो चायना करतो. आणि आमची हिस्टॉरिकल तवांग आणि लासा हे ज्या डायनस्टी आहेत यांचे जे हिस्टॉरिकल संबंध आहेत ते अरुणाचल प्रदेशचे आहेत असा देखील चायना जो आहे तो क्लेम करतो. अशा पद्धतीने याच्यामुळे ऑब्व्हियसली चायना आणि इंडियाचे रिलेशन ऑब्व्हियसली ह्याच्यामुळे जे आहेत हे एक प्रकारे खराब होणार आहेत, कारण की आपल्याला माहिती आहे की इंडिया आणि चायनाच्या रिलेशनशिपमध्ये ऑब्व्हियसली ट्रेड तर जास्त होतोय, परंतु ही जी पॉलिटिकल रिलेशनशिप आहेत बी आर आय रोडच्या प्रोजेक्टवरून असो किंवा युनायटेड नेशन सेक्युरिटी काउन्सिलमध्ये इंडियाची जागा असो किंवा हे एल ओ सीचे मुद्दे असो, ह्या अनेक गोष्टीवरून अनेक गोष्टीवरून जे मतभेद इंडिया आणि चायनाचे आहेत, प्लस चायनाची पाकिस्तानला फंडिंग असो आणि काश्मीर रिजन, लडाख रिजन आणि अरुणाचल प्रदेशमध्ये क्रायसिसची सिच्युएशन असो, याच्यामुळे अनेक मुद्दे जे आहेत इंडिया आणि चायनामध्ये आपल्याला चिघळलेले आपल्याला दिसतात. ओके ओके फ्रेंड्स, आपण अशा पद्धतीने आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया with next important news. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.